City News, वसा जनसेवेचा.
चिखली तालुक्यातील नॅशनल हायवे क्रमांक सातशे त्रेपन्न अ वर केलेल्या निष्काळजी, अर्धवट आणि नियमबाह्य कामामुळे या परिसरात भीषण अपघातांची मालिकाच सुरू असून नागरिकांनी अखेर संताप व्यक्त करत नॅशनल हायवे विभागाकडे लिखित निवेदनाद्वारे तीव्र निषेध नोंदवला आहे. चिखली शहराजवळील रस्त्यावर चिखली ते मेरा फाट्यापर्यंत गेल्या काही महिन्यात वारंवार अपघात होत असलेल्या अपघातांमुळे मृत्यू व गंभीर जखमींचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे या हायवेवरील कामामुळे जनजीवन धोक्यात आल्याचा आरोप यामध्ये करण्यात आला आहे. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार चिखली यांच्यामार्फत मुख्य कार्यकारी अभियंता नॅशनल हायवे सातशे त्रेपन्न अ यांना पाठवलेले निवेदन नमूद करण्यात आले आहे की आपल्या अधिकार क्षेत्रात असलेला देऊळगाव राजा ते चिखली नॅशनल हायवे सध्या मृत्यूचा सापळा बनला असून शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे साधन असलेल्या जमिनी आपण विनामूल्य घेऊन या नॅशनल हायवेची उभारणी केली. उभारणी करत असताना आता अपघाताचे प्रमाण कमी होईल, आपल्याला सुरक्षित प्रवास करता येईल असं गोड स्वप्न सर्वसामान्यांनी पाहिलं होतं. परंतु ते स्वप्न सध्या तरी हवेतच विरलेले दिसत असून या देऊळगाव राजा चिखली नॅशनल सातशे त्रेपन्न अ हायवेवर दररोज कुठे ना कुठे अपघात घडत आहेत. अपघातामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडत आहे. अलीकडेच याच रोडवर काटेपांगरी येथील नामांकित डॉक्टर काटे यांचा अपघात होऊन मृत्यू झाला. त्याच्या एका दिवसा अगोदरच वडती येथील अंकुश भणगे नावाच्या तरुणांचा रामनगर फाट्यावर अपघात झाला. असे एक ना एक अनेक अपघात वारंवार या रोडवर होत असतात. त्याचे मुख्य कारण म्हणजे या रोडच्या आजूबाजूला वाढलेले मोठमोठे काटेरी झाडे अक्षरशः रोडवर आलेले आहेत. शिवाय जे डिव्हायडरवर आपण झाडे लावले त्या झाडांनी एवढे रुद्ररूप धारण केले आहे की फुलांची झाडं शिवाय त्यामध्ये असंख्य काटेरी बाबळीचे झाडं दोन्ही बाजूनी पाच पाच सहा सहा फूट रोड या झाडांनी व्यापला असून या झाडांच्या फांद्यामुळे टू व्हीलरवर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना अचानक त्या फांद्यांचा मार लागतो व त्याचा तोल जाऊन अपघात होतो. ज्या ठिकाणी वळण आहे अशा ठिकाणी आपल्याच प्रशासनाने दिशादर्शक फलक लावलेले आहेत, परंतु ते दिशादर्शक फलक काटेरी झुडपांनी पूर्णपणे वेढले असून ते पाहूनही सापडत नाही. शिवाय समोरून येणाऱ्या वाहनांचा किंवा समोरून चालत असलेल्या वाहनांचा अंदाज घेता येत नाही. साहेब, आपले अधिकारी वारंवार या रोडवरून ये जा करत असतात, मग त्यांच्याही परिस्थिती का लक्षात येत नाही? आपली भूमिका ही निव्वळ सांगकाम्यासारखी झाली असून अजून आपण आपल्या या निष्काळजीपणामुळे किती लोकांचा जीव घेणार आहात ते तरी एकदा स्पष्ट करा. किंबहुना सदर रोडवरची काटेरी झुडपे तात्काळ काढून रोड मोकळा करावा. मात्र आपण आमच्या मागणीचा गांभीर्यपूर्वक विचार करून येणाऱ्या आठ दिवसाच्या आत या जीवघेण्या झाडाझुडपांची वाट लावली नाही तर आम्ही आमच्या सहकाऱ्यांसह आज दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून आठ दिवसानंतर मुरादपूर फाट्याजवळ बेमुदत रास्ता रोको याची नोंद घ्यावी अशी विनंती निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर युवा सेना उपजिल्हा प्रमुख संतोष भुतेकर, माजी सरपंच विनायक सरनाईक, क्रांतिकारी शेतकरी संघटना नेते पत्रकार समाधान गाडेकर यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. City news.
गेल्या अनेक दिवसापासून चिखली तालुक्यामध्ये सातत्यानं अपघाताची मालिका आणि अपघातामध्ये मृत्युमुखी पडलेल्याची मालिका त्या ठिकाणी सुरू आहे. खऱ्या अर्थानं याला मुख्यत्वे जे अपघात होत आहेत हे जालना देऊळगाव राजा चिखली हा जो नॅशनल हायवे सातशे त्रेपन्न ऑब्लिक ए याच्यावरती हे अपघात होत आहेत. खऱ्या अर्थानं देऊळगाव राजा ते चिखली या नॅशनल हायवेवरती जे डिवायडर आहे त्या डिवायडरवर जे फुलझाडं लावलेले आहेत या फुलझाडांनी त्या ठिकाणी एवढा मोठा आकार घेतला आहे आणि रोडवरती त्या ठिकाणी लोंबकळले आहेत. आजूबाजूला दोन दोन तीन तीन फूट रोड त्या ठिकाणी व्यापला आहे आणि शिवाय बाजूला जे झाडं आहेत त्यासुद्धा काटेरी बाबळींनी रोडवरती त्या ठिकाणी पाच पाच सहा सहा फूट आक्रमण आक्रमण त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि शिवाय जे वळण आहे त्या वळणावरती काही काही ठिकाणी जे दिशादर्शक फलक लावलेले आहेत ते सुद्धा काट्याकुपाट्यामध्ये लोकांना दिसत नाही. खरं तर ही अतिशय भीषण परिस्थिती आहे. प्रशासनाकडं प्रशासनाचं या गोष्टीकडे असलेलं अक्षम्य दुर्लक्ष हे अतिशय निंदनीय बाब आहे. अनेक अधिकारी त्या रोडवरनं जातात येतात, त्यांना खऱ्या अर्थाने हे दिसत नाही का? हे सांगकाम्याची भूमिका हे लोक का करतात? आपण त्या झाडांना व्यवस्थित आकार दिला पाहिजे, अपघाताचं प्रमाण त्या ठिकाणी टाळलं पाहिजे, हे यांना का सुचत नाही? खऱ्या अर्थानं बलाढ्य पगाराच्या बलाढ्य पगारानं सुस्तावलेले अधिकारी निव्वळ सांगकाम्याची भूमिका करतायत, हे योग्य नाही. आपण अजून अजून.
आज पाहिलेच पाहिजे असे प्रदर्शन आणि विक्री आपल्या शहरात. डोळ्यातून पाणी न येता कांदा चिरता येणारा पुश चॉपर, ओला नारळ पटकन खवण्यासाठी नारळ खवणी, आपले किचन स्वच्छ करण्यासाठी मॅजिक स्पंज आणि मॅजिक टॉवेल, मक्याच्या कणसाचे दाणे क्षणात सोलणारा कॉर्न पीलर, कांदा टोमॅटो तसेच सर्व फळभाज्यांचे तुकडे करणारा आणि फिंगर चिप्स बनवणारा भाजी कटर, क्षणात लसूण सोलण्यासाठी लसूण सोलणी, मिरची भेंडी तसेच सर्व शेंग भाज्या कापण्यासाठी व्हेज कटर, उंचावरील धूळ जाळ्या आणि सिलिंग फॅन साफ करण्यासाठी फोल्डिंग जाला ब्रश, वाढलेले वजन आणि ढेरी घरीच कमी करण्यासाठी ट्विस्टर, संपूर्ण बॉडीला मसाज करण्यासाठी थ्री डी आणि फोर डी मसाजर, चाकू सुरी विळीला घरीच धार लावण्यासाठी नाईफ शार्पनर, आलं लसूण मिरची तसेच ड्रायफ्रूट बारीक करण्यासाठी मल्टी क्रशर, पापड वांगी तसेच सर्व पदार्थ घरच्या गॅसवर चुलीप्रमाणे भाजता येणारा मिनी गॅस तंदूर, पाठ मान कंबरदुखीवरती उपयुक्त मॅग्नेटिक स्पाइन रोलर, डब्यातील तेल न सांडता काढता येणारा ऑइल पंप, गॅस वाया जाऊ न देता पटकन गॅस पेटवणारा डॉल्फिन लायटर, संपूर्ण शरीराला शेक घेण्यासाठी हॉट बॅग, वृद्ध आणि पेशंटसाठी सहज वापरता येणारा फोल्डिंग कमोड, मोबाईल आणि टीव्हीचे वेड कमी करून अभ्यासाची गोडी वाढवणारी विज्ञान खेळणी, तसेच घर संसारात लागणाऱ्या असंख्य वस्तू एकाच ठिकाणी. इथं आल्यावर समजते की आपल्या घरात काय कमी आहे. या प्रदर्शनास एक वेळ अवश्य भेट द्या.
रेणुका मंगल कार्यालय, गर्दे सभागृहाजवळ, बुलढाणा. प्रदर्शन बावीस डिसेंबरपर्यंतच.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.